हाय फ्रेंड, प्रथमतः तुमचं Unique Commerce Academy ह्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आपण जर चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून येणाऱ्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला आधी बघता येईल. मित्रांनो, आपण आजच्या व्हिडिओमध्ये आपलं जे वर्ष आहे T Y B com ह्या वर्षाचे मित्रांनो जे काही क्वेश्चन पेपर आहे त्या क्वेश्चन पेपर मित्रांनो आपण समजून घेणार आहोत. आजच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो आपलं जे सेमिस्टर पाचवा आहे त्या सेमिस्टर पाचव्यामधील जो आपला सब्जेक्ट आहे B R F means business regulatory framework या सब्जेक्टची जी काही क्वेश्चन पेपर आहे ती मित्रांनो आपण आजच्या व्हिडिओमध्ये समजून घेणार आहोत. मित्रांनो, जे आपल्या प्रिव्हियस इयरचे क्वेश्चन पेपर असतात यामधीलच साधारणतः forty to fifty percent question हे तुमच्या चालू वर्षीच्या ज्या परीक्षा असतात त्या परीक्षेमध्ये तुम्हाला येत असतात. तर मित्रांनो, आपली जी क्वेश्चन पेपर आहे ती क्वेश्चन पेपर आता आपण समजून घेऊया. मित्रांनो, तुम्हाला जी काही क्वेश्चन पेपर आहे ती क्वेश्चन पेपर बोर्डवर डिस्प्ले केली गेलेली आहे. तर बघा मित्रांनो, क्वेश्चन पेपरमध्ये काय म्हटलेलं आहे, आपण जी क्वेश्चन पेपर आहे ही क्वेश्चन पेपर म्हणजे प्रश्नपत्रिका दोन्हीही भाषेमध्ये म्हणजे मराठी आणि इंग्रजी या दोन्ही भाषेत समजून घेणार आहोत. जे विद्यार्थी इंग्लिश मिडियमचे आहे ते इंग्लिश मिडियमचे बघू शकतील, जे मराठी मिडियमचे आहे ते मराठी मिडियमचे बघू शकतील. तर प पहिले मित्रांनो आपण मराठी मिडियमचे क्वेश्चन पेपर बघूया. काय म्हटले बघा, तुम्हाला जी काही बोर्डवर केलेली डिस्प्ले केलेली क्वेश्चन पेपर आहे त्या क्वेश्चन पेपरच्या डाव्या साईडला बघा वरती total number of questions six. म्हणजे मित्रांनो हा जो सब्जेक्ट आहे बी आर एफ याच्यामध्ये क्वेश्चन नंबर किती क्वेश्चन टोटल सहा प्रश्न आहे. त्याच्या मधोमध बघा मित्रांनो एक कोड आहे five nine five two dash five zero one. त्याच्या खाली बघा T Y B com semester V म्हणजे पाचवं सेमिस्टर आहे मित्रांनो. हे टी वाय बी कॉमचं पाचव्या सेमिस्टरची क्वेश्चन पेपर आहे. त्याच्या एक्झॅक्ट खाली आहे बघा तीनशे एक्कावन्न. आता तीनशे एक्कावन्न हा सब्जेक्ट कोड आहे तुमचा. त्याच्यानंतर पुढे आहे व्यापारी कायदे नियमनात्मक रचना, यालाच मित्रांनो इंग्लिशमध्ये म्हणतो आपण B R F business regulatory framework. आपण इंग्लिश मिडियमची क्वेश्चन पेपर यानंतर कंटिन्यू बघणार आहोत. त्याच्यानंतर खाली आहे दोन हजार एकोणावीस pattern C B C S pattern आहे मित्रांनो हा. आणि त्याच्या खाली दिले मराठी रूपांतर, म्हणजे ही जी क्वेश्चन पेपर आहे ही मराठीमध्ये आहे. तर बघा सगळ्यात मेन तुमची ही गोष्ट आहे की ज्या विद्यापीठानं तुम्हाला पेपर लिहिताना घालून दिलेल्या सूचना आहे त्या सूचनाचं जर तुम्ही मित्रांनो पालन केलं तर तुम्हाला ह्या पेपरमध्ये बऱ्यापैकी चांगले मार्क्स हे मिळतील. तर बघा त्याचा वेळ पहिले किती आहे, अडीच तास वेळ असणार आहे, दोन ऑब्लिक अर्धा म्हणजे दोन आणि अर्धा अडीच तास त्याचा वेळ असणार आहे आणि एकूण गुण असणार आहे सत्तर. म्हणजे मित्रांनो सत्तर मार्क्सचा जो काही पेपर आहे हा पेपर तुम्हाला किती वेळ सोडायचा आहे, अडीच तासामध्ये पूर्ण करावायचा आहे. त्याच्या खाली सूचना दिलेली आहे बघा, पहिली सूचना आहे प्रश्न क्रमांक एक आणि प्रश्न क्रमांक सहा हे अनिवार्य आहेत. अनिवार्य म्हणजे मित्रांनो कंपल्सरी आहे, तुम्हाला सोडवावेच लागतील. किती नंबर, प्रश्न नंबर एक आणि प्रश्न नंबर सहा हे अनिवार्य आहेत. परत दोन नंबर खाली काय म्हणले बघा, उर्वरित प्रश्न क्रमांक म्हणजे एक आणि सहा सोडून बरं का, उर्वरित प्रश्न क्रमांक म्हणजे एक सहा सोडून कोणते बघा, दोन तीन चार आणि पाच पैकी कोणतेही तीन प्रश्न सोडवावेत.
सूचना दुसरी सूचना काय आहे, उर्वरित प्रश्न क्रमांक दोन, तीन, चार आणि पाच पैकी कोणतेही तीन प्रश्न सोडवावे. म्हणजे दुसरा, तिसरा, चौथा, पाचवा हे जे काही चार प्रश्न आहे यापैकी तुम्हाला कोणतेही तीन तुम्ही सोडवले तर चालतील, कोणतेही तुम्हाला तीनच सोडवायचे आहे. तर मित्रांनो आता आपण या सूचना समजून घेतल्या, आपण आता डायरेक्टली आपली जी काही क्वेश्चन पेपर आहे ती समजून घेऊया. बघा तुमचा प्रश्न पहिला आहे अ रिकाम्या जागा भरा, त्याच्या कंसात दिलेला आहे कोणत्याही पाच आणि त्याच्या पुढे सरळ बघा कंसामध्ये पाच दिलेला आहे इन ब्रॅकेट, म्हणजे पाच मार्क्ससाठी तुम्हाला पाच रिकाम्या जागा ह्या लिहायच्या आहे. तर पहिली रिकामी जागा आपण जनरली समजून घेऊया, डॅश शिवाय करार व्यर्थ होतो. दुसरी रिकामी जागा आहे भागीदारीच्या लेखी कराराला भागीदारी डॅश म्हणतात. तिसरी आहे माल विक्री कायदा एकोणीसशे तीस डॅश वस्तूंना लागू होतो. त्याच्यानंतर चौथा आहे लवादाची कार्यवाही डॅश असू शकते. पाचवा आहे नैतिक दबाव म्हणजे डॅश होय. आणि सहावी आहे डॅश हा भागीदारीचा प्रकार नाही. सहावी काय आहे, डॅश हा भागीदारीचा प्रकार नाही. मित्रांनो हे सहा ज्या काही रिकाम्या जागा आहे यापैकी तुम्हाला कोणत्याही पाच सोडवायच्या आहे, पण मित्रांनो तुम्ही सहाही लिहून टाकायच्या. एखादी जरी तुमची रिकामी जागा चुकली तर पाच रिकाम्या जागा तुमच्या बरोबर तुम्हाला ते पाचपैकी पाच मार्क्स हे मिळतात. त्याच्यानंतर मित्रांनो प्रश्न पहिल्यामध्ये आपण अ शिकलो, आता प्रश्न पहिल्यामध्ये ब बघूयात आपण. ब आहे योग्य जोड्या लावा. त्याच्यामध्ये तुम्हाला दोन गट दिलेले आहे, गट अ आणि गट ब. पण तुम्ही ज्यावेळेस पेपरमध्ये जोड लावायला येणार आहात त्यातून गट अ आणि त्याच्यासमोर त्याचं उत्तर तुम्हाला लिहायचं आहे. तर बघा पहिले आपण पूर्ण गट अ समजून घेऊया. त्याच्यामध्ये काय म्हणले, पहिलं भारतीय भागीदारी कायदा, दुसरं भारतीय क-, करार कायदा, तिसरं मर्यादित जबाबदारी भागीदारी कायदा, चौथं माल विक्री कायदा आणि पाचवं मध्यस्थी व सलोखा कायदा. मित्रांनो तुम्हाला सगळे काही कायदे दिलेले आहेत, त्यानुसार तुम्ही याच्या ज्या काही जोड्या असणार आहे ते तुम्ही तिथं त्याचे उत्तर लिहायचे आहे. पाच असणार आहे मित्रांनो, जोड लावा, त्याला मार्क्स असणार आहे पाच. त्याच्यानंतर प्रश्न दुसरा आहे. आता मित्रांनो तुम्हाला हे समजलं, प्रश्न पहिल्यामध्ये अ आणि ब होतं पाच पाच मार्क्सला, म्हणजे प्रश्न पहिला दहा मार्क्सला ओके झाला. प्रश्न दुसरा, प्रश्न दुसरा बघा काय म्हणले, प्रस्ताव म्हणजे काय, प्रस्तावासंबंधी कायदेशीर तरतुदी स्पष्ट करा. प्रस्ताव म्हणजे काय, प्रस्तावासंबंधी कायदेशीर तरतुदी स्पष्ट करा. पंधरा मार्क्ससाठी मित्रांनो हा तुम्हाला ब्रॉड क्वेश्चन आहे. त्याच्यानंतर प्रश्न तीन आहे, भागीदाराचे हक्क आणि कर्तव्य स्पष्ट करा. तीन नंबर काय आहे प्रश्न, भागीदारांचे हक्क व कर्तव्य स्पष्ट करा. पंधरा मार्क्ससाठी हा प्रश्न आहे. प्रश्न चौथा आहे, अदत्त विक्रेता कोणास म्हणतात, अदत्त विक्रेता कोणास म्हणतात ते सांगून त्याचे विशेष हक्क स्पष्ट करा. अद अदत्त विक्रेता कोणास म्हणतात ते सांगून त्याचे विशेष हक्क स्पष्ट करा. पाच नंबर आहे, मध्यस्थांचे अधिकार आणि कर्तव्य सविस्तर स्पष्ट करा. मध्यस्थांचे अधिकार आणि कर्तव्य सविस्तर स्पष्ट करा. मित्रांनो आता बघा नंबर दोन तीन चार पाच हे जे काही चार प्रश्न होते आपण जर वाचले त्यापैकी तुम्हाला कोणतेही तीनच सोडवायचे आहे. आणि शेवटचा प्रश्न आहे प्रश्न सहावा, टिपा लिहा. कोणत्याही तीन टिपा तुम्हाला ते मित्रांनो लिहायचे आहे आणि गुण असणार आहे पंधरा. म्हणजे मित्रांनो तुम्हाला एक टिप किती मार्क्सला विचारले जाणार आहे, पाच मार्क्सला विचारले जाणार आहे. तर समजून घेऊया ते पण आपण. पहिली टीप आहे अ मुक्त संमती, दोन आहे मर्यादित जबाबदारी भागीदारा भागीदारीचे फायदे, तीन नंबर आहे वस्तूचे ऑब्लिक मालाचे प्रकार, चार नंबर आहे सलोखा कार्यपद्धती आणि पाच नंबर आहे कायदेशीर कराराचे आवश्यक घटक. मित्रांनो, या काही पाच टिपाल्या आहे, यापैकी तुम्हाला कोणत्याही किती लिहायचे आहे, तीन टिपाल्या लिहायच्या आहे आणि त्याला किती गुण असणार आहे, पंधरा मार्क्स असणार आहे. आता मित्रांनो, तुमचा पहिला प्रश्न होता त्याच्यामध्ये आउट ऑफ मार्क्स तुम्हाला दहापैकी दहा मिळू शकतील. जे काही ब्रॉड क्वेश्चन होते पंधरा पंधरा मार्क्स आहेत, मॅक्झिमम बारा तेरा बारा तेरा मार्क्स तुम्हाला मिळतात. आणि शेवटचा जो टिपाल्या पंधरा मार्क्सला क्वेश्चन आहे पाच पाच मार्क्स तीन, त्याच्यामध्ये पण तेरा ते साडेतेरा मार्क्स मॅक्झिमम तुम्हाला मिळतात. म्हणजे सत्तरपैकी मित्रांनो तुम्हाला साठ ते पासष्ट मार्क्स या पेपरमध्ये मिळू शकतात. आता मित्रांनो, ही जी क्वेश्चन पेपर होती ही आपण मराठी माध्यमामध्ये समजून घेतली, तीच मित्रांनो आपण कंटिन्यू इंग्लिशमध्ये समजून घेणार आहोत. तुम्हाला इंग्लिशची क्वेश्चन पेपरसुद्धा बोर्डवर डिस्प्ले केली गेलेली आहे. तर बघा तसंच आहे, total number of question six. त्याच्यानंतर मधोमध आहे बघा T Y B com semester B म्हणजे पाचवं सेमिस्टर आहे, थ्री फिफ्टी वन हा सब्जेक्ट कोड आहे, बिझनेस रेग्युलरिटी फ्रेमवर्क हा सब्जेक्ट नेम आहे. त्याच्या खाली आहे ट्वेंटी नाईन्टीन पॅटर्न म्हणजे दोन हजार एकोणीसचा हा पॅटर्न आहे, C B C S pattern आहे. कोणता पॅटर्न आहे, सी बी सी एस. त्याच्या खाली बघा time two point half hours, two plus half hours म्हणजे अडीच तास. किती वेळ असणार आहे मित्रांनो तुम्हाला, अडीच तास. मॅक्स मार्क्स सेवन्टी, सत्तर मार्क्सचा पेपर आहे. त्याच्यानंतर मित्र, सगळ्यात मेन आहे इन्स्ट्रक्शन टू the candidate, म्हणजे काय सूचना आहे विद्यापीठाकडून विद्यार्थ्यांसाठी ते समजून घ्या. First question number one and question number six are compulsory, म्हणजे पहिला प्रश्न आणि सहावा प्रश्न तुम्हाला सोडवणं कंपल्सरी म्हणजे बंधनकारक आहे, अनिवार्य आहे. आणि दुसरा आहे solve any three question from the remaining question numbers two three four and five. Two three four and five हे जे चार रिमेनिंग क्वेश्चन आहे यापैकी तुम्हाला कोणतेही तीन क्वेश्चन सोडवायचे आहे, म्हणून म्हणलं सोल्व एनी थ्री, तीन प्रश्न तुम्हाला सोडवायचे आहे. सूचना तुम्हाला विद्यापीठाने त्या दिल्या होत्या. त्याच्या खाली आता आपण बघूया question number one A, fill in the blanks, attempt any five out of six. म्हणजे तुम्हाला जे काही सहा रिकाम्या जागा दिलेल्या आहेत त्यापैकी तुम्ही किती लिहायचे आहे, पाच रिकाम्या जागा लिहायचे आहे, असं तुम्हाला तो क्वेश्चन इंडिकेट करतो आहे. तर पुढे बघा, first without dash an arrangement becomes void. Second, written agreement of partnership is called as dash. Third, the Sale of Goods Act nineteen thirty applies to dash goods. Fourth, arbitration proceedings may be dash. Five, is dash is a ethical pressure and six, dash is not a type of partners. ह्या ज्या काही सहा फिल इन the blanks मित्रांनो होता, सिक्स फिल इन the blanks तुम्हाला आउट ऑफ सिक्समधून किती सोडवायचे आहे, फाईव्ह. अटेम्प्ट एनी फाईव्ह, पाच रिकाम्या जागा, त्याचे मार्क्स असणार आहे फाईव्ह मार्क्स, पाच मार्क्स असणार आहे. त्याच्यानंतर बी आहे बघा, match the following. Group A, group एमध्ये बघूया आपण संपूर्ण ग्रुप ए पहिले आपण अंडरस्टँड करूया. First the Indian Partnership Act, second the Indian Contract Act, third Limited Liability Partnership Act, fourth the Sale of Goods Act, fifth Arbitration and Conciliation हे मित्रांनो पाच तुम्हाला ग्रुप ए दिलेला आहे आणि त्यातून तुम्हाला ग्रुप बीमध्ये त्याचा ॲन्सर असणार आहे, ते ॲन्सर तुम्हाला लिहायचं आहे. त्याच्यानंतर मित्रांनो आपला क्वेश्चन नंबर वनमधील जे काही ए होतं, ए आणि बी ते आपण क्लिअर केला. तर क्वेश्चन नंबर टू बघूया. इथून मित्रांनो आपला ही प्रश्न असतात. तर question two, what do you mean by proposal? What do you mean by proposal? Explain the legal rules as to proposal. Explain the legal rules as to the proposal. Question number third, explain the rights and duties of partners. Explain the rights and duties of partners. Question number four, define the term unpaid seller. Explain the special rights of unpaid seller. Question number five, explain in detail the power and duties of arbitrator. म्हणजे मित्रांनो हे जे काही question number two, three, four and five हे जे फोर क्वेश्चन होते यापैकी तुम्हाला अटेम्प्ट किती आहे? थ्री अटेम्प्ट आहे, म्हणजे तीन कोणतेही सोडवायचे आहे आणि त्याला पर क्वेश्चन मार्क्स किती आहे? फिफ्टीन, पंधरा मार्क्स तुम्हाला यापैकी एक क्वेश्चन असणार आहे. आणि क्वेश्चन नंबर सिक्स आता आपण समजून घेऊया काय म्हणले बघा. Attempt any three short notes out of five, म्हणजे पाच तुम्हाला जे काही शॉर्ट नोट दिलेले आहे त्यापैकी तुम्ही तीन शॉर्ट नोट्स कोणत्याही पेपरमध्ये लिहायचे आहे, फिलअप करायचे आहे. त्याचे मार्क्स गुण किती असणार आहे? फिफ्टीन, पंधरा. त्याच्यामध्ये बघा फर्स्ट आहे ए फ्री कन्सेंट, बी आहे advantages of limited liability partnership, C आहे kinds of goods, D आहे conciliation proceedings and E आहे essential elements of a valid contract. Five काय essential elements of a valid contract. अशा पद्धतीने मित्रांनो आपला जो सब्जेक्ट होता business regulatory framework means B R F ह्या सब्जेक्टची जी काही विंटर एक्झामची क्वेश्चन पेपर आहे ती मित्रांनो आपण समजून घेतली. मित्रांनो ही जी काही क्वेश्चन पेपर आता आपण तुम्हाला बोर्डवर डिस्प्ले केली होती, ह्या क्वेश्चन पेपरमधील साधारणतः फोर्टी पर्सेंट म्हणजे सत्तर मार्क्सच्या अठ्ठावीस मार्क्स, अठ्ठावीस ते पस्तीस यापैकी तुम्हाला त्या क्वेश्चन पेपरमधलंच येणाऱ्या एक्झाममध्ये विचारलं जाणार आहे. मित्रांनो विद्यापीठानं असा अंदाज दिलेला आहे की तुमच्या ज्या काही एक्झाम आहे, ज्या काही परीक्षा आहे त्या साधारणतः नोव्हेंबर महिन्यात होतील असा अंदाज विद्यापीठाचा आहे. आणि मित्रांनो त्याचीच आपण ही पूर्वतयारी म्हणून ही क्वेश्चन पेपरचा हा व्हिडिओ तयार केला आहे. ह्यानंतर मित्रांनो आपले जे काही इतर विषय आहे सर्व विषयाचे क्वेश्चन पेपर तुम्हाला मिळणार आहे. पण मित्रांनो तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.